या 2 महिन्यात गाजलेलं सगळ्यात भारी गाणं.
उठा उठा, निवडणूक आली, डॉक्टरांची फेरी 5 वर्षांनी पुन्हा दारी आली. काय आहे समस्या तुमच्या, काय आहे अडचणी? खोट्या आश्वासनांची पुन्हा एकदा बरसात झाली. मीपणाच्या अहंकारातून एकदा फिरायची वेळ आली. 200 कोटीतून आता 100 खर्च करायची वेळ आली. स्वार्थासाठी खंजीर खुपसणाऱ्यांना जागा दाखवायची वेळ झाली. गद्दारी करणाऱ्यांची आता घरी जायची वेळ आली.
तुमचं तळ्यात मळ्यात होतं, इकडे जावं की तिकडे जावं?
त्याचं कारण असं आहे की जवळजवळ माझे 60-70 किंवा जवळजवळ 82-83 कोटीचे कामं स्थगितीत आहेत.
200 कोटी, 200 कोटी, 200, 200, 200 कोटी, 200 कोटी, जनतेला नाही रोटी. 200 कोटी, जनता उपाशी पोटी. 200 कोटी, आश्वासन.